नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चांदीच नाही तर सोन्याचा बुडबुडा सुद्धा फुटला. सोने आणि चांदीच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. एकाच दिवसात चांदीचा भाव एक लाखानं घसरला. चांदीचा बुडबुडा फुटला तर सोन्यातही मोठी घसरण नोंदवली गेली आहे. एका झटक्यात दहा ग्रॅम सोने तेहतीस हजार रुपयांनी स्वस्त झालंय. हे चित्र केवळ वायदे बाजारातच आहे असं नाही, तर घरगुती बाजारातही या मौल्यवान धातूंच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. तज्ज्ञ यापूर्वीच सोने आणि चांदी उच्चांकी झेप घेऊन कोसळले असा दावा करत होते, आता तसंच झालंय. या घडामोडींमुळे ग्राहकांना आकाशही ठेंगणं झालंय. केवळ चांदीच नाही तर सोन्याचा बुडबुडा सुद्धा फुटला. चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोने फक्त एकाच दिवसात तेहतीस हजार एकशे तेरा रुपयांनी आपटले. चांदीत मोठी घसरण झाल्यानंतर सोन्यातही मोठी पडझड झाली. एमसीएक्सवर दोन एप्रिल रोजी संपणाऱ्या सोन्याचा वायदा बाजारातील भाव गुरुवारी एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे बासष्ट रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाला होता. शुक्रवारी हा भाव घसरून एक लाख पन्नास हजार आठशे एकोणपन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमवर आला. गुरुवारी सोन्याचा भाव सर्वकालीन उच्चांकांवर एक लाख त्र्याण्णव हजार शहाण्णव रुपयांवर पोहोचला होता. त्यानंतर किमती दणकावून आपटल्या. सोने उच्चांकावरून बेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस रुपयांनी स्वस्त झाले.